Birthday celebration ला गेलो आम्ही. तर माझे हे आहोच्या मित्रांच्या मुलाचा बड्डे. तर आम्ही गेलो त्यांचं सेलिब्रेशन करायला बड्डेला. त्यांच्या मुलांचा बड्डे होता आणि त्यांना आहे दोन मुलं आणि ही माझी त्रिशा मुलगी आणि आहो माझे बसले आहेत तिथं आणि मग त्यांचे मित्र बसलेत दोघं. तर बड्डेची तयारी चालू आहे. तर आम्ही केक घेतला नंतर कापायला. तर मग हे त्यांचे दोन मुलं, त्यांच्या मित्रांचे दोन मुलं आणि मित्रांची आई आणि त्यांची बायको आणि खूप मस्त सेलिब्रेशन केला. म्हणजे त्यांच्या घरातलेच माणसं होते, जास्ती कोण नव्हते. आणि आम्हाला पण बोलवले की तुम्ही पण या. तर ते माझे आहो ते शाळेतले फ्रेंड आहेत दोघं. तर मग मस्त चालू होता birthday celebration. तर माझी मुलगी पहिले पहिलेच म्हणजे कोणाचं पण बड्डे असू दे, तिला खूप केक कापायचा खूप शौक आहे. मध्येच घुसून जाते मला पण केक आणि मस्त ती पण एन्जॉय करते केक कापण्यामध्ये. आणि तो आहे बड्डे बॉय, मधी बसला आहे तो मित्रन. आणि आम्ही खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर भेटलो. ते मुलं, हे दोन मुलं आहे तेव्हा 1-2 वर्षाचे होते, आम्ही तेव्हा भेटलो होतो. तर नंतरून आम्ही 5-6 वर्षांनी भेटायला लागलो. ही आहे आमच्या आहोच्या मित्रांची बायको. तर मग बिझी लाईफ, एवढं बिझी लाईफ झालं आहे ना, तर म्हणजे काय पोरांची शाळा वगैरे, शाळांमध्ये एकमेकांना म्हणजे भेटायला टाईमच भेटत नाही. तर त्यांची आई पण खूप कितींदा बोलवली होती घरी या, येऊन जावा करून, पण आमचे घरातलं पोरांचं ट्युशन, शाळा, त्यांचा अभ्यास वगैरे आणि त्यांचं काम, त्यांना तर अजिबात सुट्टी भेटत नाही कामाला. त्यांच्यामुळं कुठं जायला पण भेटत नाही कामामुळं. तर आम्ही आधी जेवून घेतलो मस्त नूडल्स, सूप वगैरे. त्याचा काय मग मी व्हिडिओ शूट नाही केला, तेव्हा मला काय एवढं कम्फर्टेबल नाही वाटलं. आणि हे आहे त्यांच्या मित्रांची बायको आणि ती पण मस्त आहे. मित्रांची बायकोचा स्वभाव पण मस्त आहे. तर आम्ही खूप वर्षानंतर भेटलो आम्ही एकमेकांशी. आणि आमचं झालं वगैरे, जेवण वगैरे झालं आधीच. आधी जेवण वगैरे झालं, मग नंतर केक कापायला घेतलो होतो आम्ही. केक कापून पण झालं. तर हे लोक फोटो बिटो काढायला तिकडं बसवलं आणि मस्तपैकी फोटो वगैरे काढले यांनी. तर ह्या मुलाला मी स्माईल द्यायला बोलली, तर स्माईल बघा कसं देत आहे <laughs> स्माईल.
आणि मस्त स्माईल दिला. तर मग असं थोडाफार मग सगळं जेवण बिवण झाल्यानंतर तेव्हा मग मी व्हिडिओ शूट करायला घेतला आणि मला जास्ती काय व्हिडिओ शूट करायला भेटलं नाही. आणि मस्त मग असं हॉटेलमध्ये गेलो होतो आम्ही आणि मस्त गप्पा गोष्टी वगैरे केले. मग केक बिक कापून आम्ही बाहेर आलो. बाहेर पण थोडेफार मस्त मस्त फोटो काढून घेतले. आणि याला फोटो बोलला ना तर असा पोज देत राहतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.